नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती औसा अवकाली दोन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, किमान दर चार हजार एक रुपये, कमाल दर चार हजार पाचशे ब्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे बत्तीस रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती बुलढाणा अवकाली चारशे क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पंचवीस रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती अकोला अवकाली दोनशे दोन क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार पाचशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती देवणी अवकाली आहे सदुसष्ट क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार सहाशे एकोणचाळीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे वीस रुपये जात आहे पिवळा सोयाबीन.